उन्हाच्या झळा दिवसेंदिवस वाढत असल्याने नागरिकांसह पशुपक्ष्यांनाही त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. अशा तापमानात आकाशात विहार करताना पक्ष्यांच्या शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होऊन पक्षी मूर्छित होताना दिसत आहेत. पक्षी मूर्छित होऊन जमिनीवर कोसळतात. उन्हाळ्यात अनेक पक्षी डिहायड्रेशनचा त्रास झाल्यामुळे गच्चीवर, आवारात, रस्त्यावर पडलेले आपल्याला दिसून येतात. या पक्ष्यांच्या जीवनाचाही विचार आपण करणे अत्यंत आवश्यक ठरते. त्यासाठी पक्ष्यांसाठी आपल्या घराच्या खिडकीत, गच्चीवर पाणी, धान्य हे आपण ठेवले पाहिजे, जेणेकरून या मुक्या पक्ष्यांनाही जीवनदान मिळू शकते. अनेक वेळा आपण अनेक भागामध्ये गटारात, नाल्यात अथवा डबक्यात साचलेल्या पाण्यात हे पक्षी आपले शरीर आणि पंख भिजवून शरीर थंड करताना आढळतात. त्यासाठी या पक्ष्यांना पाण्याची अत्यंत आवश्यकता असते. त्यांचे जीवन अबाधित राहण्यासाठी त्यांना घोटभर का होईना परंतु पाणी उपलब्ध असणे गरजेचे आहे. आपल्या छतावर, बाल्कनीत, झाडावर पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जेवढी शक्य होईल तेवढी करणे अत्यंत आवश्यक ठरते. मित्रांनो, हे जे छायाचित्रण केले आहे ते छायाचित्रकार दत्ताभाऊ सावंत यांनी केले आहे. एका शेतामध्ये एक पक्षी पाण्याचा शोध घेताना त्यांना दिसले आणि त्यांनी एका परातीमध्ये पाणी भरून ठेवले. पाणी भरून ठेवताच या पाण्याच्या जवळ एक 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 करून एकामागून एक असे असंख्य पक्षी त्या ठिकाणी गोळा झाले आणि जणू काही त्यांना जे हवं होतं तेच त्या ठिकाणी मिळालं. त्यामुळे या पक्ष्यांनी या परातीतील पाण्याचा लाभ घेतला. असे अनेक पक्षी अनेक ठिकाणी पाण्याचा शोध घेत असतात. त्यांची काही सोय करता आली तर नक्की करा.